हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? तुमचे मनापासून आभारी कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी. मला काल कमेंट अशा पण होत्या की ताई थोडंसं राहायचं गाईजवळ, लगेच कशाला चाललेली आहे. तर आता मुलांची स्कूल सुरू झालेली आहे आणि ती पण कमेंट होती की ताई मुलांची स्कूल सुरू झाली का? तर हो झालेली आहे, पण आपण म्हणतो ना की एक दोन एक दोन दिवस इकडं तिकडं चालतं, मग त्या हिशोबानं गावी मी येऊ दे किंवा गावाकडचे कोणी येऊ दे, जास्तीत जास्त मामाकडे पण आणि इकडं पण अळूवडी सगळ्यात आवडती. शिवानीने हे पूर्ण भरलेलं होतं, स्टीम करायला ठेवलेलं आहे. अशा पद्धतीनं ते साधं स्टीम करतात आणि जास्त उशीर तळून काढतात. आपण काय करतो की प्रॉपर स्टीम करतो आणि फक्त थोडंसं टाकून फोडणी टाईप आपण काढतो, पण यांचं कसं आहे की पूर्ण अखंड तेलामध्ये तळून काढतात.
तुला कुठे केस आहे तरी शेंडी
जाऊ दे वर पत्र.
इथे एवढंच वाढलं ते हे.
हा कट कर, असं यू मध्ये कट करते.
यू मध्ये मग कॅन्सल.
ते काय माहित नाही आम्हाला, बघू मग हाय तसं करून घ्यायचं. बरं कर बाई, कसं करायचं तर
यू मध्ये आम्हाला काय कोकण मध्ये करून घ्यायला लागलेस.
ए जा सर पार्लर मध्ये जाणून पाहतो कापून घे.
नको करू दे, खालून करू दे.
आमच्या मामीला सगळं येते म्हणा. बस
घाटक्यानी नवीन धंदा चालू केलाय म्हशी बाजारायचा.
येऊ नको.
तू नको. मला ना तुमच्या बहिणीने काही कमेंट केल्या, आता एक फोर व्हीलर घेऊन टाक, आणि दुसरी म्हणते आता एक सोन्याचं एक मनी मंगळसूत्र कर.
देव तुमच्या तोंडाला यश देव म्हणून
देव तुमच्या तोंडाला यश देव आणि लवकर हो.
आणि लवकर हो.
जर कच्चा राहिला ना घशाला त्रास देते.
अखंड दीपावली झाली ना, आयब्रोज करायला जाता आलं नाही ना, कुठलेही केसाचे शेंडे कट करायला जाता आलं नाही आहे. म्हणून मग शिवानीला म्हटलं तूच एवढं कर, आयब्रोज तर तसे माझे नाही आहेच दाट, त्यामुळे ते केले काय न केले काय काही फरक पडत नाही. रात्रीचे जे पाकात टाकलेले लाडू व्यवस्थित मुरलेले होते आणि ते आता आई लाडू वळत आहे. अजून ओलसर आहेत, पुन्हा आवळून आले की व्यवस्थित येतील. तोपर्यंत मग आम्ही चपात्या वगैरे, कारण कसं की आई आम्हाला दोन टाईमचं जेवण देते, म्हणजे सकाळचं पण आणि संध्याकाळचं, जाऊन कधी करणार म्हणून. दीपावली झालेली आहे, पण दीपावली सुरू झाली तेव्हा पण आधी क्लिनिंग, बाहेर जायचं, काही खरेदी करायचं, ह्या सगळ्या गोष्टी केल्या. आता दीपावली झालेली आहे ना, आपली क्लिनिंग जी असणार आहे. तुळशीची लग्न झाली की पुन्हा आपल्या लग्नांचे सीझन सुरू होतात. मग आता कोणाचे लग्न, कोणाच्या घरी लग्न असतं, खूप सारी धावपळ असते, शॉपिंग असते, आवरावर असते. या सगळ्यामध्ये एक गोष्ट मात्र मी आवर्जून बघितली, जी स्वतःवरनं सांगते की आपल्याला आपल्या स्किन केअरमध्ये वेळ मिळत नाही, हेअर केअरमध्ये वेळ मिळत नाही, आपलं फक्त एक झालं की एक, एक झालं की एक सुरूच असतं. आणि माझंही तेच झालं जसं तुमचं, की याच्यामध्ये मला कुठलाही वेळ मिळाला नाही की हे करा ते करा. आणि मला असं नको आहे की बाहेर जा, कुठली तरी एक ट्रीटमेंट घ्या, कोणाकडे तेवढा वेळ पण नाही आहे की बाहेर जा, वेळ वाया घालवा. त्या धावपळीमध्ये असं माझं कुठेही अडलं नाही की बाबा हा ही गोष्ट मी केली नाही म्हणजे मला कुठे इफेक्ट झालेला आहे किंवा मला कुठे प्रॉब्लेम झालेला आहे, असं माझ्या बाबतीत झालेलं नाही आहे. कारण तुम्ही जसं बघताय की जवळजवळ गेली दोन वर्ष झालं मी क्युअर स्किनशी जोडलेली आहे. जेव्हा क्युअर स्किनशी जोडली गेले त्यावेळेचा माझा बिफोर आणि आफ्टर ह्या दोन्ही फोटोंमध्ये तुम्ही फरक बघू शकता. काही ट्रीटमेंट घ्यायची असेल तर तयार व्हा, आवरा, आपला वेळ वाया घालवा, जावा, ह्या खूप साऱ्या गोष्टीची झंझट असते. पण माझ्या बाबतीत ते नाही आहे, कारण का दोन वर्षापासून मी क्युअर स्किन ॲप जे आहे ते डाउनलोड करून ठेवलेलं आहे. बाहेर जाऊन ट्रीटमेंट घ्यायची गरज लागत नाही. जे काय असेल ना ते घरातच ते जे माझे प्रोडक्ट आहे, ज्याच्यामध्ये मी एक तर पहिला फेसवॉश वापरते, त्याच्यानंतर मग त्यांची क्रीम आहे, नाईट क्रीम आहे, सनस्क्रीम आहे, अशा प्रकारचे जे काही ठराविक प्रोडक्ट आहेत त्याच्यामध्ये माझा स्किन केअर जे आहे ते होऊन जातं. मी काय केलेलं आहे की ते ॲप जे आहे ते माझ्या डाउनलोड करून ठेवलेलं आहे. याची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंटमध्ये दोन्हीकडे मी पिन केलेली आहे, तिथून तुम्ही हे ॲप घेऊ शकता डाउनलोड करून. तर पहिल्यांदा जेव्हा आपण ते ओपन करतो ना तर त्यावेळेला ना आपल्याला दोन फोटो द्यायचे असतात, एक समोरचा आणि एक साईडचा. असे दोन फोटो दिल्यानंतर तिथं खूप साऱ्या डॉक्टरांची टीम असते, ते बरोबर आपलं काय प्रॉब्लेम आहे काय नाही ह्या सगळ्या गोष्टीची म्हणजे बघतात पूर्ण डिटेल्समध्ये. असं नाही की बाबा बघितलं आणि लगेच हे केलं नाही, सोबत तुमच्यासोबत खूप सारी चॅटिंग केली जाते. त्या चॅटिंगमध्ये ना तुम्हाला काय प्रॉब्लेम आहेत काय नाही होते आता सध्याचे, ह्या सगळ्या गोष्टी विचारल्या जातात. प्रॉपर अभ्यास करून सर्टिफाईड डॉक्टरांची टीम असते, ते बरोबर त्याच्यावर प्रॉपर अभ्यास करून मग आपल्याला ना एक किट रिकमेंडेड करतात. ॲप डाउनलोड करायला पैसे नाही आहेत, तुम्ही डॉक्टरांशी चर्चा करू शकता, फोटो देऊ शकता, खूप सारी चॅटिंग करू शकता, तेही झिरो आपल्याला पैसे देता. व्यवस्थित ते अभ्यास करून जेव्हा किट आपल्याला देतील ना त्याच वेळेला आपल्याला त्याचे पैसे पे करायचे आहेत. अशा पद्धतीने मी गेली दोन वर्ष झालं करते, त्यामुळे कितीही सण येऊ दे, कितीही मला बाहेर जायला लागू दे किंवा खूप सारी धावपळ होऊ दे, मला एक्स्ट्राचं काही करावं लागत नाही. कारण तिथले डॉक्टर जे आहेत ते ए आय एसच्या मदतीनं तुमची स्किन जी आहे ते अनालिस करतात. म्हणजे असं नाही की बघितलं आणि झालं नाही, काही टेक्नॉलॉजी असतात त्याचा वापर करून मग ते पूर्णपणे तुमचा अभ्यास करतात, मग हेअरचा असू दे किंवा स्किनचा असू दे. आणि मगच ते तुम्हाला तुमच्या स्किनला काय गरजेचं आहे, असं नाही की आता ही अमुक प्रोडक्ट घ्या आणि ना, तसं नाही, तर तुमच्या स्किनला काय सूट होते, कारण तुमची ऑइली आहे, ड्राय आहे, मध्यम आहे, काय आहे, ह्या गोष्टीचा प्रॉपर अभ्यास करून मग ते तुम्हाला तुमच्या स्किननुसार तुम्हाला प्रोडक्ट देत असतात. मला पर मंथ त्यांचं चेकअप असतं. तुम्हाला समोरून कॉल येतो, तुमच्याकडून अपॉइंटमेंट फिक्स केली जाते. पर महिन्याला तुम्हाला कॉल येतात त्यांचे की बाबा काय प्रगती आहे काय नाही, सोबत डाईट प्लॅन, काय खाणं गरजेचं आहे, पाणी किती पिणं गरजेचं आहे. कारण का सध्याच्या ह्याच्यामध्ये आपण तेच विसरून जातो. फक्त आपल्याला काय वाटतं की लावणं, वरून लावणं म्हणजे झालं तर नाही, आउटर आणि इनर हे दोन्ही महत्त्वाचे असतं. त्याला गेलं तर बरेच जण काय करतात की खूप सारा पैसा आणि खूप सारा वेळ जो आहे तो बाहेर जाऊन वाया घालवतात. म्हणजे कसं की बाहेरचे ट्रीटमेंट घेणे एवढं सोपं नाही. त्याला नवीन तुम्हाला केस पेपर आला, नवीन प्रोडक्ट आले, इथं तुम्हाला घरात बसून बाहेर वेळही घालवायचा गरज नाही आणि तेवढा पैसाही खर्च करायचा गरज नाही. क्युअर स्किन ॲप ज्यांनी डाउनलोड केलेला आहे किंवा ज्यांनी डाउनलोड केलं नाही त्यांच्यासाठी सांगेन की ते ॲप ना तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोडच ठेवायचं आहे. कारण काहीही अपडेट असू दे, कुठलीही असू दे, ते तुम्हाला लगेच मिळत जाते ज्यावेळेला तुम्ही डाउनलोड करून ठेवता. असं नाही की आज डाउनलोड केलं, सगळं मागवलं आणि पुन्हा ॲप डिलीट मारलं तर पुढची जी अपडेट आहे ती तुम्हाला मिळत नाही. तर फॉलोअप घेतलं जातं, त्याच्यामध्ये रिपोर्टसुद्धा तुमचे तयार केले जातात. आपण एरवी जर बघायला गेलं तर आपले रिपोर्ट तयार नसतात, पण इथे त्यांच्याकडे पण असतो आणि तुमच्याकडे पण असतो. अशी लिंक जी आहे ती दोन्ही साईटला मी दिलेली आहे. आणि अजून एक, जर तुम्हाला शंभर रुपयाची सूट हवी असेल तर माझा कुपन कोड जर वापरला P R A N J L Pranjal शंभर, हा जर कुपन कोड तुम्ही जर वापरला तर शंभर रुपयाची सूट मिळून जाईल. तर चला,
तर आम्ही नाही तर आपलं जे म्हसोबाचं मंदिर आहे तिथं आम्ही चाललोय, कारण आज आपला जाण्याचा दिवस आहे. मग म्हणले चला जरा पाया वगैरे पडूया. आईनं काही नवीन नवीन दिवाळी जी आपण केलती तो नैवेद्य काढून ठेवते. आई ना कुठलाही असा पदार्थ केला तर पहिला काढते, नैवेद्य दाखवते आणि मगच खाते. गाई तर आपली आहे ग, खाली विहिरीकडे जात नाही ना पस नाही, किती लोकांच्या गाया विहिरीत पडलेल्या आहेत.
नाही ग.
ते खाली करा. हां, अरे वा.
देवा अजून काही दिलं नाही. देऊळ बांधल्यापासून देवा चालूच आहे, इजत दिलाच नाही त्याला.
होय,
एखाद्याची ते एखादी किडे बिडे येतात ना, मग त्याने जरी इजवली तरच, नाहीतर असं नाही.
हां
मोठा ते यायला पाहिजे जा तिथं लावायला. म्हणजे देवाचं तोंड देवामुळे कसं आहे, खाली झुकूनच जायचं देवाला, म्हणून दरवाजा लहान असतो.
लावणी देवा पुढं म्हणून. हा.
लकाबाईचा तर बघितलं ना पिक्चर,
होय बाई, तिथं तर लई झुकून झुकून जायला लागतंय.
लय झुकायला लागते.
काय
लकाबाईचा देवा हे दरवाजा वाक खाली न जावं लागते.
ते पाक असं खाली जायला लागतं.
या तीन दिवसामध्ये ना आईला भरपूर कमेंट आलेले आहेत, खूप भरभरून प्रेम केलेलं आहे आणि खूप साऱ्या जणी जवळच्या आहेत. मला एका ताईने विचारलं की ताई तू गुड्डापूरला जात नाही का? तर धा धानम्मा देवी माहीत आहे मला आणि मी खूप वर्षापूर्वी गेलते, ज्यावेळेला मी प्रेग्नेंट होते आर्यनच्या वेळेला, तेव्हा मी गेलेली होते, त्याच्यावर मी नाही गेली.
पण बघूया कधी योग आला तर. ते पण त्यावेळेला असं एक योगायोग होता म्हणून गेलेले आहे तिकडं. अजून भरपूर आल्या कमेंट की ताई ही देवी आहे, ती देवी आहे. तर हो, मी माहेरी गेल्यानंतर कधीही माझ्या माहेरचे देव केल्याशिवाय मी येत नाही. जसं माझे जुने व्हिडिओ तुम्ही बघा, तर हा पावणे दोन वर्ष मी गेली नाही आहे, पण जेव्हा जाईल तेव्हा मी करत असते. रुपेश आलेला आहे, कारण तुम्हाला माहीतच आहे आम्ही इकडं आलो की आमचं येणं जाणं जे काय असतं ते रुपेश बघतो.
जायची तयार झाले, आवरले. तिकडे बघा जावायचे नखरे, सासू कुचून कुचून घालायला लागल्या. ही जी बासुंदी खवा आहे दोन दिवस झाला खाऊन खाऊन अक्षरशः झट आली, तरी पण अजून खा.
आहे ना? आहे का नारळ?
मी जी नेसलेली साडी आहे ती पूनमनं घेतलेली आहे आणि आई जी नेसलेली साडी आहे जी मी येताना आता घेऊन आलेले होते, तो कलर तिला फार आवडतो ना, ती साडी ती नेसलेली आहे.
नाही जाय एकनाथ शिंदे सांगोला.
तुझी बॅग कुठे आहे? शिवानीची बॅग कोणची आहे?
दीदी ये बघ की.
धर की. घ्यायचं असतं.
बारक्या नोट घ्यायला, पाचशे नोट घे,
घे की.
ए, आता बघ बघ तिथे.
घे की.
गप.
आता बडा बघ.
पाचशे नोट घे.
असू दे. ए, थांब. अगं माझं असं घ्यायला लागली.
हे बघा बघ आई.
घे पैसे. माझं ग बाई तसं ओढू नको ते व्हिडिओ करायला धर की व्हिडिओ कर.
ए, त्याला काय पाप केला, त्याला दिला आणि त्याला नाही व्हय?
उजव्या हातात.
अजिबात नाही काय नगू.
थांब थांब, मी यायला तिकडे. भैया.
आज म्हण ना बारकी नोट घे.
घ्यायला ए, घ्यायला की. घ्यायला की.
घाल ग.
ए बर घे रे, हातात घे.
किती मला
हे बघ हात दे.
अगं बाळूमामाला जायचं
जाऊया तिथे पाया पडून.
दोन वर्षांनी आली आहे.
मम्मी ए तिथे जा माग तू.
राहू दे, ठेव तुझ्या पैसे ठेव.
जागा पुरत नाही.
अरे दरवाजा बंद कस काय?
काय माहित,
काय माहिती बरं. आतलं दार तर उघड ठेवायचं रे.
तीच की.
दिसायला पाहिजे की.
सगळं पाकच बंद करून टाकले. काय देव दिसायचा?
तिथं असेल घरात, पण त्या तिथे जावं लागतं.
मालकीचे आहे म्हणून काय, मालक आहेत म्हणून काय.
वा मस्त.
आमच्या घरापाशीच म्हणजे आमच्या वस्तीवरच ना जे बाळूमामाचं नवीन मंदिर झालेलं आहे तिथलं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर आलेलं आहोत जतमध्ये यल्लमा देवी. खूप जागरूक देवस्थान आहे. खूप मोठी यात्रा वगैरे भरते, पण यात्रेला येण्याचा योग नाही, पण आधीमध्ये येऊन जे काय आपलं माहेर करायचं आहे ते मी करून जाते.
वाढवायला कशात देता?
पण कॅरी बॅग मध्ये आणले आहे वहिनी पाण्याची.
जा ना तिथे ते मंदिर आहे
अजून एक दे दे, दोन नारळ वाढत आहेत ना.
मोती डोळ
डोळ मोती ह्याच्यामध्ये घालत होते वहिनी. ते कसं वटीमध्ये ठेवायचे नसते ना.
हा
हा, घ्या ते.
आपल्याला सगळं घ्या ना ते सगळं हे.
हे बघा असं राहत.
हा हा हा.
तुमच्या हातात वाटते नाही चल.
काय केलं नसतं घाला. जरा बाळा.
उद्या
सगळं सोडाय ना.
हा सगळं सोडायचं ते ना मुलांना कधी हा चटका मारता होऊ नये म्हणून.
अगरबत्ती ना. काय असते ग ते?
पडलं.
दर्शन वगैरे खूप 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 छान झालं. आता माझ्या मते दोन अडीचचं टायमिंग असावं असंच. किती वाजले असतील का? माझ्या हातातच घड्याळ आहे बघा आणि मी टायमिंग सगळ्यांना विचारते.
बारा एक वाजला, एक वाज असेल नाही रे बघूया.
बबलू किती वाजल्या?
एकशे चाळीस
दोन.
पावणे दोन वाजल्या बाई, कोल्हापूर गाठायचं आहे तर पावणे दोन वाजलेले आहेत.
पावणे दोन. पण आज जावं लागणार.
आणि आता आम्ही इथं आहे, अजून आम्हाला ते डोंगर पायऱ्या चढायच्या त्या तिकडच्या, तिथून अजून
मी रात्री नऊला जाते. होय का? मी रात्री दोनला जाते, बसले माहिती कोल्हापूरवरून तीनला.
सासरचे देव करायचेच. तर आम्ही निघालो आहोत डोंगराला.
अहो ताईची लेक
हा मेवणीच की, मेवणी लागते. नात्या गोत्याचा गोंधळ चालू आहे इथं. आहे ना, काय म्हणचाल?
बहीण नव्हती बाई. काय की चाललंय देवाला मज्जा आहे. ए इथे बघायचं.
आणि तिथूनच काही अंतरावर, अगदी काही अंतरावर ना अंबाबाई आहे, जिला डोंगरावरची अंबाबाई म्हटलं जातं. नवरात्रीनंतर एवढी गर्दी असते ना त्या नऊ दिवसामध्ये की ज्यावेळेला आपण घट वगैरे बसवतो ना त्यावेळेला भरपूर, आणि त्यावेळेला यात्रा पण असते इथली. आणि दिवसेंदिवस दिवसेंदिवस कुठलेही देवस्थान असू दे त्याची प्रगतीच होत आलेली आहे. इथं पण भरपूर सारं डेव्हलप झालेलं आहे, जे मी तेव्हा पण बघितलेलं दीड वर्षापूर्वी, त्याच्यापेक्षा आत्ता वेगळं आहे.
नाही, तिथे काय हे बरं नाही.
हा तेवढंच की. तेल एक आहे पण तेल अर्ध पहिला ती.
मग आता कसं काय करायचं सांगा त्याला? काय पर्याय ते कोण किती पैसे दिले ते येतच नाही म्हणते, कसं करायचं बाळा? मला तीच सांगितलंय की पोरगीची बुद्धी चांगली नाही हो.
तर इथला आजूबाजूचा नजारा बघू शकता, एवढं शांत वाटतं की तुम्हाला ना बसलं की जाऊ वाटत नाही. उंचीवर असल्यामुळे एकतर वारं खूप सारं आहे, एक प्रसन्न वातावरण आणि आजूबाजूचा जो सगळं हिरवळ मस्त नजारा. पण कधीही आम्ही येऊ दे, घाई गडबडीतच येतो आणि घाई गडबडीतच जातो. मला कमेंट अशा आहेत की ताई आता शुक्रवारपासून मी वैभवलक्ष्मी व्रताला सुरुवात करू का, किंवा आता गुरुवार जे आहे ते करायचे करू का? हो, करू शकता, फक्त अमावस्या आणि एकादश नसावी, बाकी तुम्ही कधीही सुरुवात करू शकता.
आरुष
अंदाजे
कटाळी पोरगं.
इथून जे आम्ही बसलो ते आम्ही डायरेक्टली उतरलेलो आहोत वाळेखिंडी, जत तालुक्यामध्येच येतं, सांगली जिल्ह्यामध्येच येतं वाळेखिंडी, जे माझं सासर आहे. बऱ्याच जणींना वाटतं ना की कोणतं गाव, तर हे आहे.
चला आलेलो आहोत आम्ही आमचं कुळदैवत जे वाळेखिंडी गावामध्ये आहे आणि सोबत म्हसवड सिद्धनाथ.
सिद्धनाथाचे आता घट बसलेले आहेत आमच्या कुलदैवताचे आणि त्यामुळे नारळ वगैरे नाही फोडला, बाहेरच्या बाहेर दर्शन घेतलं कारण बंद आहे. पण सजावट, डेकोरेशन आणि तुम्ही आजूबाजूचा परिसर बघू शकता, खूप छान प्रगती केली गावकऱ्यांनी मिळून हे सगळं केलेलं आहे, एकमेकात वर्गणी वगैरे काढून. याचा मेन ठामकं जे आहे ना ते म्हसवड सिद्धनाथ मी दाखवलेलं आहे. आणि आता नाही येते अमावस्येला यात्रा येत आहे, तर यात्रेला मी नाही जात, एकतर यात्रेच्या आधी किंवा यात्रेच्या नंतर जात, ते गर्दीपेक्षा मला ते बरं वाटतं, सुटसुटीतपणा असो. आता तुमच्या कमेंट येतील की ताई तू इथं आली, मग तुमचं गाव आहे, तुमचं सासर आहे, दादाचं गाव आहे, मग तुम्ही घरी का केला नाही? नवीन ताई असतील त्यांच्या कमेंट शंभर टक्के येणार. त्याच्यासाठीच आधीच मी सांगत आहे की आमचं शेत आहे, घर आहे, जे काय वाडवडलीचं असू दे किंवा स्वतंत्र घेतलेलं असू दे पहिल्या पिढीने, ते सगळं आहे. फक्त जी सक्की भाऊभावकी जी काय येते ती इथं कोणीच नाही, सगळे जिकडे तिकडे शिफ्ट झाले, कोण कोल्हापूरला, कोण कुठं कुठं, जसं कामधंदा मिळेल तसं. आणि चुलत जी भाऊभावकी आहे ती सगळी आहे शेजारी वगैरे. घर मात्र जे आहे ते पडलेलं आहे, कारण जवळजवळ आता घर पडून बारा तेरा वर्ष झाले, घर पूर्ण पडलेलं आहे, कोणीच नाही आहे तिथं राहायला. बाकी बघा जमिनी कोणाचा दिलेत, काय केलंय, करतात का, कोणाला करायला दिलंय का नाही, काही ह्या सात वर्षामध्ये ना त्या कुठल्याच गोष्टी आम्ही बघितलेल्या नाही आहेत. ना कधी त्याची अपेक्षा आहे ना दिलं तरी ते आम्ही घेणार नाही. मग ते वाडवडले असू दे किंवा ते स्वतंत्र असू दे, काहीही असू दे, कारण का एवढ्या ह्याच्यातून आपण बाहेर पडून आपण छान जगतोय ना, याला महत्त्व आहे. असो, आता तुमच्या कमेंट येतील त्याच्यासाठी क्लिअर केलेलं आहे आणि सोबत तिकडं कुणीच नसल्यामुळे मग फेरफटकासुद्धा मारत नाही. व्हिडिओ सेंड करते. श्री स्वामी समर्थ.